अरे वा, इथं तर एकांतवास आहे. मला वाटतं इथेच बसून मला पूर्ण पुस्तक वाचता येईल.
तबला वाढव तबला.
तुला ओळखणार नाही का ग माकडी?
काय तू मला माकडी म्हणालाय? अरे तू माकड आहे.
माग बसलाय ना.
अरे काय रे, अरे मी इथं आल्यावर तुला नुसतं काय अभ्यासच सुचतो काय?
हा?
हा, अभ्यासाशिवाय दुसरं काही तुला येतच नाही?
अगं खरं म्हणजे माझा भाऊ मला व ताईला एक एक पैसा जोडून शिकवतो. कधी कधी तर पुस्तक घ्यायलाही पैसे नसतात, म्हणून कधी तुझ्याकडून तर कधी लायब्ररीमधून पुस्तक आणतो आणि मग ती परत करतोय.
आवाज बोलते हा.
अरे मग ती पुस्तक तू आपल्या जवळच ठेवत जा ना. हा, आणि तसंही मला अभ्यास करायला ना खूपच कंटाळा येतो. नाहीतरी मला ना तुझ्या घरी येऊन धुणी भांडीच तर करायची आहेत ना.
धुनी भांडी?
मग
अगं म्हणून म्हणतो अभ्यास कर, शिकशील तर एखादी सरकारी नोकरी तरी मिळेल तुला.
हे देवा, अरे तुला कळत कसं नाही? हा, ते ते पुस्तक सोड आधी. अरे ते सोड ना. हे बघ, अरे कधी कधी ना तू माझ्याकडे लक्ष देत जा. हा, अरे मी नेहमी ना तुझीच प्रतीक्षा करत असते.
पडद्यात पारख्या बाय पारख्या दिसते इकडं. पारख्या दिसते पारख्या.
आणि तुझा हा सहवास अरे मला ना हवा हवासा वाटतो. आणि मला सांग, मी काही तुला एवढी वाईट दिसते का? हा हा,
हो ना, खरं सांगू, तू माकडीन दिसतोस माकडीन.
तू नालायक का? तू मला माकडीन म्हणतोय? हा, जा, मी ना बोलणारच नाही तुझ्याशी, अजिबात नाही बोलणार.
असंच रागे भरून गप्प राहायचं. एवढ्या वेळात ना मला पुस्तक तरी वाचता येईल.
आ, अरे तुला कळत कसं नाही? हा, हे बघ, अरे एक सुंदर मुलगी एका मुलाच्या पाठीमागे लागते आणि तिची चाहूल अरे तुझ्या मनाला भुरळ पाडून जाते. आणि तो मुलगा कोण आहे माहिती आहे तुला?
कोण असेल कोण असेल सांग बरं.
अरे बुद्धू, तू आहेस ना?
मी?
मग
अगं माझ्या मागे कशाला लागतोस? पेपरमध्ये काय माझे चित्र काढणार आहेस की काय? म्हणून म्हणतो अभ्यास कर. देवा विद्येविना मती गेली रे.
अरे तुझी विद्या गेली तुला, ते इकडे.
हे बघ, अरे मी ना तुझ्यावर एवढं एवढं प्रेम करते हा, आणि तू एवढं भाव खातोय. हे बघ, अरे मी ना माझ्या मर्यादेच्या सीमा ओलांडून अख्ख्या जगाला सांगू शकते. हे फुलांनो, हे वेली पाखरांनो, अरे माझं ना तुषारवर खूप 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 प्रेम आहे. I love you so much, Tushar. I love you, I love you, I love you.
प्रेमाचा एवढा प्रचार करायची काही गरज नाही. तुला काय वाटतं मी तुझ्यावर प्रेम करीत नाही? पण काय आहे ना मुग्धा, मी जोपर्यंत स्वतःला या जगात सिद्ध करून दाखवत नाही ना, जोपर्यंत माझ्या दादाने बघितलेले स्वप्न मी पूर्ण करीत नाही ना, तोपर्यंत मी तुला स्वीकारण्याचा विचारही करू शकत नाही.
अरे पण मी आताच कुठं लग्नाचा ठेका धरलाय हा? हे बघ, अरे तुझं यश ना ते माझं यश. वेड्या, अरे तुझ्यासाठी ना हक्क आयुष्य प्रतीक्षेमध्ये घालवू शकते मी, पण थोडस लवकर हा, कारण माझे बाबा माझ्यासाठी एक श्रीमंत मुलगा शोधत आहे.
तुझ्या भावना समजतोय की मी, म्हणून तर एवढा अभ्यास करतोय, कारण माझ्या स्वप्नपूर्तीसाठी ही परीक्षा खूप महत्वाची आहे.
आणि माझ्यासाठी सांगू, ही परीक्षा महत्वाची आहे, कळलंय तुला? चल आता ना मी येते, मला खूप उशीर होतोय, चल बाय.
कसं समजावू या वेळीला तेच कळत नाही. मुग्धा, अगं माझंही तुझ्यावर खूप प्रेम होतं बघ, पण माझ्या दादाच्या माझ्या प्रती असलेल्या अपेक्षा त्या मला पूर्ण करायच्या आहेत, कारण त्यांनी माझ्यासाठी खूप स्वप्न बघितले. त्यांच्या स्वप्नांना आकार द्यायचा आहे ग. तोपर्यंत मी तुला होकार पण देऊ शकत नाही.